गावात सुखसमृद्धी नांदण्यासाठी नाशिक जिल्ह्यात आदिवासी पाड्यातील बोहाडा उत्सव सुमारे 20 वर्षांनंतर चौसाळा या गावात यंदा साजरा करण्यात आला. 4 दिवसीय या उत्सवात लहान मुलांपासून थोरांपर्यंत सर्व जाती धर्मांचे लोक सहभागी झाले होते. रात्रभर रंगणाऱ्या या उत्सवात विविध समाजाकडून विविध देवतांची तसंच पौराणिक पात्रांची सोंग गावातल्या ग्रामदैवत मोहाड मल्ल मंदिरासमोर नाचवली जातात. तसंच विविध देवदेवतांच्या कथांचं सादरीकरणही केलं जातं. या उत्सवात मोहाड मल्ल महाराज मंदिराला मांडव टाकण्याचा मान माळी समाजाकडे असतो, तर दीपमाळेमध्ये तेल घालण्याचा मान आदिवासी समाजाला दिला आहे. उत्सवात आजूबाजूच्या गावातील आदिवासीही मोठ्या संख्येनं उपस्थिती लावतात. या उत्सवाचा प्रारंभ पहिल्या दिवशी गणपती आगमनानं होतो, तर अखेरच्या दिवशी दुभंगलेल्या खांबातून नरसिंह अवतार प्रकट होऊन या उत्सवाची सांगता होते.